TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
मतदार यादीत नाव नसल्यास नमुना क्रमांक 17चा अर्ज भरून आणि आपले मतदार ओळखपत्र दाखवून मतदान करता येणार असल्याचे दिशाभूल करणारा संदेश व्हॉट्सअपद्वारे पसरवल्यानं जिल्हा प्रशासनाने एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या संदेशामुळे हडपसर येथील मतदार नोंदणी कार्यालयात नागरिकांनी चौकशीसाठी गर्दी केली होती. अशा दिशाभूल करणाऱ्या संदेशांपासून सावध राहावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, असे संदेश पुढे पाठवू नयेत असं आवाहनही प्रशासनाने केलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार नोंदणीबाबत विशेष संक्षिप्त मोहिमेअंतर्गत मतदार नोंदणी वगळणी आणि दुरुस्तीबाबत सर्व विधानसभा मतदारसंघात गेली वर्ष काम करण्यात आलं असून त्यानुसार मतदार याद्या अद्ययावत करण्यात आल्या आहेत. मतदाराचं नाव वगळता नियमानुसार सर्व कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात आलाय. त्यामुळे व्हॉट्सअप संदेशाद्वारे प्रसारित केलेली माहिती अत्यंत चुकीची आहे असं स्पष्ट करून संबंधित व्यक्तीला याबाबत 24 तासात खुलासा सादर करण्याचे आदेश संबंधित व्यक्तीला जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयातर्फे देण्यात आले आहेत. खुलासा प्राप्त न झाल्यास कारवाई करण्यात येणार असल्याचंही आदेशात नमूद करण्यात आलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.